रसिक श्रोतेहो नमस्कार. Kathalay या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले मनपूर्वक स्वागत आहे. Kathalay आपल्यासाठी सादर करीत आहे हिंदी साहित्य विश्वातील महान लेखक प्रेमचंद द्वारा लिखित कथा हिंसा परमो धर्म. श्रोतेहो, आजच्या या कथेचा मराठीमध्ये अनुवाद केला आहे आराधना कुलकर्णी यांनी आणि आपल्यासाठी सादर करीत आहे rj krishna. चला तर ऐकूयात आजची कथा हिंसा परमो धर्म. लेखक प्रेमचंद, अनुवाद आराधना कुलकर्णी. या जगामध्ये असे काही लोक आहेत जे कोणाचे नोकर नाहीत तरीसुद्धा सर्वांची चाकरी करतात. त्यांना स्वतःचे विशेष काम नसते तरी पण क्षणभरही उसंत नसते. जामीद हा अशाच लोकांपैकी एक होता. कुणाच्या आध्यात न मध्यात एकदम निश्चिंत राहणारा आणि उदार मनाचा. कोणी जरासे असून गोड बोलले की लगेच मदतीला धावून जायचा. गावातला कुणी आजारी पडला की हा लगेच दिमतीला हजर. वैद्याकडे जाण्यास किंवा जडीबुटीसाठी वणवण करण्यास रात्री अपरात्री देखील तयार असायचा. गरिबावरचा अन्याय त्याला सहन होत नसे. प्राणाची पर्वाही न करता तो अन्यायाच्या विरोधात जायचा. असे अनेक प्रसंग त्याच्या जीवनामध्ये आले होते. अशावेळी पोलिसांशी देखील त्याचा वाद होत असे आणि असा असूनही लोकांच्या दृष्टीने मात्र तो बावळट होता. एका अर्थाने ते बरोबरही होते. दुसऱ्यांची कामे स्वतःवर ओढवून घेणाऱ्या आणि त्यासाठी कितीही कोसांची पायपीट करणाऱ्या माणसाला शहाणा कसं म्हणावं? सर्वजण त्याला स्वार्थासाठी राबवून घ्यायचे. रोजच्या दोन घासांसाठी तो इतरांवर अवलंबून होता. काही थोड्याफार लोकांना त्याची काळजी वाटायची. अधूनमधून ती त्याची कान उघडणी करायची. तो इतरांसाठी इतकी मरमर करतो, पण आजारी पडला तर घोटभर पाणीसुद्धा कोणी पाजणार नाही असे त्याला ते समजावायचे. बऱ्याच वेळा ते ऐकून ऐकून एक दिवस त्याच्या डोक्यामध्ये प्रकाश पडला आणि त्याने गाव सोडायचे ठरवले. वाट मिळेल त्या दिशेने तो निघाला. त्याचे काही सामानही फारसे नव्हते. दोन दिवसांनी तो एका मोठ्या शहरामध्ये पोहोचला. तेथील त्या उंच इमारती, मोठे रुंद आणि स्वच्छ रस्ते, सुंदर बंगले, घरे, मंदिरे, मशिदी या सर्वांची त्याच्यावर विलक्षण छाप पडली. त्याला शहर आवडले. त्याच्या छोट्या खेड्यामध्ये एकही मंदिर किंवा मशीद बांधलेली नव्हती. मुसलमान लोक एका ओट्यावरती नमाज पठण करायचे आणि हिंदू लोक एका झाडाखालच्या देवाची पूजा करायचे. जामीद फार धार्मिक होता. शहरातील देवळे आणि मशिदी पाहून त्याला वाटले की तेथील लोक धार्मिक आहेत आणि म्हणूनच प्रामाणिक, सत्यवादी, दयाळू आणि सहिष्णू आहेत.
शहरामध्ये फिरता फिरता संध्याकाळ झाली. थकून तो एका देवळाच्या ओसरीत बसला. देऊळ खूप मोठे होते. कळस सोन्याचा होता. देवाची संगमरवरी मूर्ती झगमगत होती. आवार मात्र अस्वच्छ होते. सगळीकडे घाण कचरा पसरला होता. जामीदला अस्वच्छता आवडत नसे. त्याने झाडूचा शोध घेतला पण सापडला नाही. नेसत्या धोतराच्या सोग्याने त्याने ओसरी झाडणे सुरू केले. ते पाहून देवळामध्ये दर्शनासाठी आलेले लोक आश्चर्यचकित झाले आणि त्याच्याविषयी आपसात बोलू लागले. एकजण म्हणाला, मुसलमान दिसतोय, मेतर असेल म्हणून स्वच्छता करतोय. दुसरा म्हणाला, स्वतःच्या धोत्राने सफाई करतोय, वेडा आहे बहुतेक. आणखी एक जण म्हणाला, तिकडचा फितूर तर नसेल. एकाने त्याला हटकल्याने विचारले, अरे कोण आहेस तू, कुठून आलास? साहेब, मी एक प्रवासी आहे. देवळामध्ये जरा विश्रांतीसाठी बसलो होतो. कचरा दिसला म्हणून साफ करतोय. तू मुसलमान आहेस ना? कोण हिंदू आणि कोण मुसलमान? श्रीकृष्ण भगवान तर सर्वांचेच ठाकूर आहेत ना? तू ठाकूरजींना मानतोस? त्यांना कोण मानत नाही साहेब. ज्याने जन्म दिला त्याला मानायचं नाही तर कोणाला मानायचं? जामीदचा कामसू स्वभाव लोकांना आवडला. त्याला तेथेच राहू द्यावे यावर सर्वांचे एकमत झाले. एक हवेशीर खोली त्याला राहायला दिली. मान सन्मान आणि सुग्रास अन्न त्याला मिळू लागलं. दोन चार माणसं सतत त्याच्याजवळ असायची. आपल्या गोड आवाजामध्ये तो रोज भजने गाऊ लागला. लोक त्याच्यावरती फिदा झाले. देवळातील गर्दी वाढू लागली. देवानेच हे सावज पाठवल्याचा विश्वास लोकांना वाटू लागला. एके दिवशी त्यांनी जामीदला नवे कपडे घातले, त्याचे मुंडन केले, त्याच्या हस्ते सर्वांना मिठाई वाटली. त्यांची उदारता आणि धर्मनिष्ठा पाहून तो भारावला. त्याच्या गावी त्याला मूर्ख समजले जात होते. शहरात मात्र जणू तो लोकांच्या गळ्यातला ताईत बनला. भजन कीर्तन करणे त्याला फारसे वेगळे नव्हते, कारण ते तो गावीही करायचा. सत्यनारायणाच्या कथेलाही बसायचा. पण फार मोठा फरक हा होता की तिकडे त्याला काही किंमत नव्हती. इकडे सगळे जणू त्याचे भक्त झाले होते. एके दिवशी नेहमीप्रमाणेच जामीद अनेक लोकांसमोर पोथी सांगत होता. अचानक रस्त्यांवरील आरडाओरड कानी आली. सर्वांचे लक्ष तिकडे गेले. एक बलदंड तरुण एका म्हाताऱ्या माणसाला मारहाण करीत होता. त्या तरुणाने गंधाचा मोठा टिळा लावला होता. गळ्यामध्ये जानवे दिसत होते. म्हातारा सुटकेसाठी गयावया करत होता, पण तरुण थांबायला तयारच नव्हता. म्हाताऱ्याची केविलवाणी अवस्था पाहून जामीदचे रक्त उसळले. रस्त्यावरून धावत जाऊन तो दोघांच्या मध्ये पडला. त्या तरुणाकडून त्याला समजले की म्हाताऱ्याच्या एका कोंबडीने त्या हिंदू तरुणाच्या घरात घुसून घर विटाळले होते आणि शिक्षा म्हणून तो म्हाताऱ्याला मारत होता.
पुन्हा म्हाताऱ्यावर हात उचलला तर त्याचे परिणाम वाईट होतील अशी समज जामीदने त्याला दिली. पण तरुणाला आपल्या ताकदीवर गर्व होता. जामीदला न जुमानता तो म्हाताऱ्याच्या अंगावरती धावून गेला. मध्ये पडत जामीदने त्याला स्वतःच्या अंगावर घेतले. दोघांची झटपट सुरू झाली. जामीद देखील सशक्त तरुण होता. त्याने त्या तरुणावर सहजतेने मात करून त्याला खाली पाडले. त्या क्षणी वेगळे काही घडले. देवळामध्ये बसून दुरून हा तमाशा पाहणारी भक्तमंडळी धावत तेथे गेली आणि त्यांनी जामीदवर हल्ला चढवला. जामीद आश्चर्यचकित झाला, थक्कच झाला. त्या टिळाधारी तरुणाला सोडून लोक आपल्याला का मारत आहेत हे त्याला समजेना. लोकांनी बेशुद्ध होईपर्यंत त्याला मारहाण केली आणि मग ते आपसामध्ये बोलू लागले. शेवटी विश्वासघात केलाच ना, जातीवरच केला. कधी यांच्याकडून भलेपणाची आशा करू नये. शेवटी ते एकमेकांना साथ देणार. वाईट माणूस वाईट वागणारच. ह्याला कुणी विचारित नव्हतं. देवळामध्ये झाडू मारत होता, अंगभर कपडाही नव्हता. आपण त्याला आसरा दिला, मान दिला, माणसात आणलं, पण तो आपला होऊ शकत नाही. अहो, त्यांचा धर्मच वेगळा, तो त्याच वळणावर गेलाय. जामीद वेदनांनी विव्हळत होता. रस्त्याच्या कडेला रात्रभर पडून होता. ज्या लोकांनी गौरव केला त्यांनी अशी दुर्दशा करण्याचे दुःख मारहाणीपेक्षाही जास्त होते. या लोकांची सज्जनता आज कुठे गेली? त्या म्हाताऱ्याला वाचवणे हे सर्वांचेच कर्तव्य होते, मी तेच केले. मग असे काय झाले? देवासारखे वागणारे अचानक राक्षस का बनले? कसाबसा उठून तो चालू लागला. थोड्याच अंतरावर त्याला तोच म्हातारा भेटला. या अल्लाह, खुदा कसम, तू मला वाचवलंस. तुला त्या दुष्टांनी खूप मारहाण केली ने? काल त्यावेळी आपले काजी साहेब आणि सगळेजण मशिदीत होते, नाहीतर हे हे असं झालं नसतं. ते तुझी वाट बघत आहेत. चल माझ्याबरोबर चल. आता मी एकीऐवजी तीन तीन कोंबड्या पाळणार. बघू कोण काय करतं. त्याने जामीदला काजी जोरावर हुसेनकडे नेले. ते वजू करत होते. जामीदला आनंदाने मिठी मारली आणि म्हणाले, वाह वाह, कधी तुला भेटेन असं झालं होतं. तू एकट्याने त्या काफिरांची चांगलीच जिरवलीस की. शेवटी मोबिनाचे रक्त आहे, त्या काफिरांची काय मजाल. तुझ्या शुद्धीकरणाबद्दल मला समजलं होतं. अजून थोडे दिवस सबुरीने राहिला असतास तर तुझं लग्नही त्यांनी लावून दिलं असतं. सुंदर बायको आणि मोठं डबोलही आणलं असतंस. पण असो, तुझ्यासारख्या अनुयायांची इस्लामला गरज आहे. जामीदला भेटण्यासाठी दिवसभर लोकांची गर्दी होती. त्याच्या हिमतीचा, कट्टरतेचा सर्वांना अभिमान वाटत होता. जामीद काजींच्या शेजारच्या खोलीमध्ये राहू लागला. त्यांनी धर्मग्रंथांचा अभ्यास सुरू केला.
एकदा एका रात्री अभ्यास संपवून जामीद आपल्या खोलीमध्ये नुकताच येऊन झोपण्याच्या तयारीत होता. दाराशी टांगा थांबल्याचा आवाज आला. कोण आला आहे हे बघण्यासाठी तो जिना उतरून खाली गेला. एक तरुण स्त्री वरांड्यामध्ये उभी होती आणि टांगेवाला तिचे सामान उतरून देत होता. ती टांगेवाल्याला म्हणाली, हे घर नाही हो त्यांचे, तुम्ही चुकीच्या पत्त्यावर मला आणले आहे. टांगेवाला म्हणाला, बाईसाहेब हेच घर आहे त्यांचं, तुम्ही वर जाऊन तर बघा की. ती स्त्री जिना चढून वर जाऊ लागली. त्या अनपेक्षित घटनेमध्ये काहीतरी रहस्य आहे हे जाणून जामीद चकित झाला. टांगेवाल्याच्या मागोमाग तोही वरती गेला. काजींनी त्यांना वरून पाहिले आणि खोलीच्या खिडक्या बंद करून घेतल्या. हातामध्ये तलवार घेऊन ते दारात उभे होते. त्यांना पाहून ती तरुणी विलक्षण दचकली. तिचा हात पकडून काजींनी तिला खोलीमध्ये खेचले. रहस्य अधिकच गूढ झाले. हा धर्म न्यायनीतीपरायण काझी या तरुणीची विटंबना करणार याची कल्पना जामीदला आली. रागाने टांगेवाल्याकडे पाहत तिने विचारले, तू मला इथे का आणलेस? काझी तलवार उगारून म्हणाले, तू आधी खाली बस, आरामात बस, सगळं समजेल तुला. तू तर मौलवी दिसतोस, बायकांशी असं वागायला शिकवतो का तुमचा धर्म? ती म्हणाली, हो, काहीही आणि कसेही करून काफिरांना इस्लामच्या मार्गावर आणावे हा आमच्या खुदाचा हुकूम आहे. आले तर खुशीने, नाहीतर जबरदस्तीने. आमच्या लोकांनी जर तुमच्या लेकी सुनांना असंच वागवलं तर? असं होतच आहे. जसं तुम्ही वागाल ना तसंच उत्तर तुम्हाला मिळेल. आम्ही बेआबरू करत नाही, आमच्या धर्मात घेतो. इस्लाम धर्म घेतल्याने इज्जत आणखी वाढते. तुझ्या समाजाने आम्हाला संपवण्याची शपथ घेतली. लाच देऊन, फसवून, बळजबरीने आमचे लोक पाठवले जात आहेत आणि मग मग आम्ही शांत कसे राहणार? ते शक्य नाही. हिंदू असे अत्याचार करत नाहीत. असे वागणारे काही दुष्ट लोक असतील, पण खरा हिंदू असं कधीही करणारच नाही, असं तो वागणार नाही. काझी काही विचार करून बोलू लागले, बेशक आमचेही काही बदमाश माणसं असं वागायची. शिकण्याचं प्रमाण वाढल्यामुळं त्याला आळा बसला. पण घाबरू नकोस, तुला इथे काहीही त्रास होणार नाही. इस्लाम इतक्या स्त्रियांचा आदर दुसऱ्या कोणत्याच धर्मात होत नाही. मुसलमान पती आपल्या पत्नीवर जीवापाड प्रेम करतो, तिचे रक्षण करतो. हा माझा तरुण मित्र जामीद तुझ्याशी निगाह करून तुला सुखात ठेवेल.
काजीचे बोलणे ऐकून तिचा संताप अधिकच अनावर झाला. ती म्हणाली, मी तुझ्या तुझ्या या धर्माला मानतच नाही. तू माणूस नाहीस, पशु आहेस, पशु. प्राणापेक्षाही मला माझी अब्रू मोलाची आहे. तू मला खुशाल मारून टाक, मार मला जा. एव्हाना जामीदला सर्व परिस्थितीची कल्पना आली होती. तो पुढे आला. काझी आणि टांगेवाल्याला ढकलून देत त्याने त्या स्त्रीचा हात धरून तिला खाली आणलं. तो म्हणाला, घाबरू नका, पत्ता सांगा, मी तुम्हाला घरी सोडतो. आज तुम्ही मला वाचवलात, तुमचे उपकार मी कधीच विसरणार नाही हो. कोणत्याही धर्मामध्ये चांगले आणि वाईट लोक असतातच, हे आज मला समजलं. एका रिकाम्या टांग्याला थांबवून त्यामध्ये चढत असताना वरून काझीने काहीतरी फेकून मारलं, पण सुदैवानं ते टांग्यावर धडकलं आणि जामीद वाचला. अय्यागंजमधील तिचा पती राजकुमार पंडित याचे घर त्याला सहज सापडले. स्टेशनवर तिला घेण्यासाठी तो गेला होता, पण चुकामुक झाली होती, त्यामुळे तो काळजीत होता. ती तरुणी इंदिरा त्याला म्हणाली, सगळं सविस्तर नंतर सांगेन. आता एवढंच लक्षात घ्या की या मुसलमानाची मदत मला मिळाली नसती ना, तर मी तुम्हाला तोंड दाखवू शकले नसते. राजकुमार जामीदला म्हणाला, तुमच्या या उपकाराची फेड मी कशी करू ते सांगा मला. जामीदने उत्तर दिलं, माझ्यासाठी एवढंच करा की तुमच्या या त्रासाचा सूड कोणत्याही गरीब मुसलमानावर घेऊ नका. आणि एवढं बोलून जामीद तिथून निघाला. त्याच शांत आणि काळोख्या रात्री तो शहराबाहेर पडला. त्या शहरी विषारी हवेत त्याचा श्वास गुदमरू लागला. त्याला आपल्या गावाची ओढ लागली. तेथे प्रेम, सहानुभूती, सद्भावना म्हणजेच धर्म होता. धर्म आणि धार्मिक लोकांबद्दल त्याच्या मनामध्ये तिरस्कार निर्माण झाला. आणि श्रोतेहो, याचबरोबर प्रेमचंद लिखित हिंसा परमो धर्म ही मराठी अनुवादित कथा या ठिकाणी समाप्त होत आहे. या कथेचा अनुवाद केला होता आराधना कुलकर्णी यांनी आणि आपल्यासाठी अभिवाचन केलं rj krishna. आपल्याला ही कथा कशी वाटली आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आणि हो, अशाच नवनवीन कथांसाठी पाहत रहा Kathalay. धन्यवाद.